राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मुळामुठा आमच्या गावची जी नदी आहे ना, तिची काय अवस्था भीमेची झाली तुम्हाला सांगतो. मुळामुठा पुण्याहून आली, त्यानंतर त्याला इंद्रायणी मिळते. हे जे पूल आहे, हे पुलावून थोड्याच वेळात पाणी पडन तुम्हाला सांगतो. इथं तुम्हाला व्यवस्थित पाणी दाखवतो बघा. हे 40 फूट खोल आहे, पाणी किती जवळ टेकले बघा इथं. आता ईदभर राहिले पुलावून पडायला फक्त. हां, असा समुद्र झालाय नुसता. हे आबळ बघितले का, इथं आपण शूटिंग करायचो काय नाही ह्या बाबळेखाली बस, अशी परिस्थिती इथं. आणि मंदिर सांगतो देवीचं तुम्हाला, जुनं मंदिर आहे ते पूर्ण पाण्याखाली गेलं आहे आणि वरचा भाग राहिला आहे फक्त मंदिराचा. आता ही पाणी 101% तुम्हाला सांगतो, उजनी धरण 100% भरून उजनी धरणातून उलटा विसर्ग केला पाहिजे, नाहीतर पूर परिस्थिती 2-4 वर्षापूर्वी जशी झाली तशी व्हायला बसली. या राम राम. भयंकर स्पीड आहे, पूल सुद्धा दणके बा हादरे बसतायत, फार धोका. डिपार्टमेंट येऊन पूल वाहतुकीसाठी बंद करतात. दौंड आणि शिरूर या दोन शहरांना हा पूल दोन तालुक्यांना जोडणारा पूल आहे. तेव्हा पाणी वर यायला लागला, आता दिसलं का पुलाच्या वरून पाणी यायला लागलं. भीमा, मुळामुठा, इंद्रायणी, हे नवीन पिढी आज एन्जॉय करते मस्तपैकी इथं. आणि पाणी मात्र एक नंबर, पार नदी पात्राच्या बाहेर जायची परिस्थिती झाली आहे. आणि विदर्भ, मराठवाडा इथं सुद्धा शेतीचं भयंकर नुकसान झालेलं आहे. देवाभावानी थोडं लक्ष घालावं आणि नुकसान भरपाई तलाट्यामार्फत पंचनामे करायचे आदेश उद्या मिळले तर बरं होत्या. तर ही येणारा काळ सणासुदीचा शेतकऱ्याला जाईन, नाही तर मनगटाव चुना घालून आम्ही सदैव तयार आहोत बोंबलायला सरकारच्या नावाने, असा विषय आहे. इथं थांबणं सुद्धा जास्त धोकादायक आहे, पाणी पार पायापाशी यायला लागलं. आणि तिकडं जरा ऊन होतं, ते चमकतोय कॅमेरा. त्या नदीचं रौद्र रूप बघा, कदाचित आवाज पण येत असेल.
अक्षरशः झाड ला मोठे मोठे झाडाच्या बाबळी वाहून येतात, त्यांचं दणके त्या पुलाला बसतात, पुलाला सुद्धा भीती या. आणि हे बघा आपले शंभू शंकर, आमच्या गावचं मंदिर आहे महादेवाचं, भीमाशंकर म्हणतात त्या देवालयाला. अवघड परिस्थिती आहे. आता ही जी कोकणातून पुण्यातून किंवा असं जे गवत वाहून येतं ना, याच्यावर बऱ्याच वेळा विषारी नाग जीव वाचवण्यासाठी सर्प पण असतात, हे पुलाच्या खाली शिरणार आता. आणि ह्या अशा गवताची चुंबळ या पुलाला बसली की पूल सुद्धा वाहून जात असतो. निसर्गाचा नादखुळा आहे. हे पाचट आले, ह्याच्या विषारी सर्प असतात, त्याच्यामुळं पाचट लागलं कडेला, गेला आतमध्ये वाहून. एकंदरीत अशी परिस्थिती आहे. हे निसर्गाचं रौद्र रूप बघायला मिळतं आपल्याला. आणि किती पट्टीचा पाहुणार बिवणार असं यांनी धाडस नाही करायची इथं जायचं, इथं बॉडी सुद्धा नाही सापडणार तुम्हाला सांगतो. आता स्मशानभूमी या वडगाव रसायची तुम्हाला दाखवतो आमच्या गावची. मग स्मशानभूमी अशा पिरियडमध्ये 2-4 दिवस पाणी ओसरू तर कोणी मरू सुद्धा नाही बुवा गावात, लांब तुटाक पेटवावं लागेल अशी परिस्थिती आहे. स्मशानभूमी पाण्याखाली गेली आहे. मी सुद्धा आता ती शूटिंगला पूर्ण जंगलात जातोय, आता इलाज नाही त्याला. पाणी असं आहे रौद्ररूप निसर्गाचं. आणि हा फुल आहे, वरनं पाणी यायला लागलं आता थोडं थोडं हळूहळू. दिसतंय का तुम्हाला? बघा इथं बघा पाणी आलं वर. त्यामुळं आता लवकरात लवकर व्हिडिओ बंद करतो आणि घर गाठतो. रामकृष्ण हरी.